रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, आज बघा मी एक वेगळीच रेसिपी बनवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य घेतलेलं आहे चिरूनच मी आधीच, ते नाही दाखवलं. फक्त कांदा घेतला आहे दीड, कोथिंबीर घेतली, लसूण घेतला, अद्रक घेतलं आणि खोबरं घेतलं आहे बघा. आता हे आपल्याला वाटण आहे ना पूर्णपणे परतून घ्यायचे आणि थोडीशी भाजकी डाळ बी मी घेतलेली आहे, त्यांनी चव एकदम अप्रतिम लागते बघा. आता हे पूर्ण मी भाजून घेतलेलं आहे बघा. आणि त्याला फोडणीला लागणारं साहित्य घेतलं आहे, एक टॅमॅटो, एक कांदा, कोथिंबीर आणि कढीपत्ता. आता आपण आहे ना जिरी मोहरी टाकूया, ती छान अशी तडकून देऊया, मस्तपैकी अशी फुलून देऊया आणि मग त्याच्यात आपण कांदा टाकून घेऊया बघा. आणि कांदा आहे ना पूर्णपणे चांगला असा परतून घ्यायचा, ब्राऊन कलर येस तोपर्यंत. मग कढीपत्ता टाकायचा, कारण की सॉरी आधी कढीपत्ता टाकायचा होता, मी नंतर टाकते. कढीपत्ता बी चांगला परतून घ्यायचा. त्याच्यानंतर आपल्याला टॅमॅटो टाकायचा. टॅमॅटो बी एकदम छान असा मऊसूत एकदम परतून घ्यायचा बघा. आणि हे त्याला लागणारे मसाले, सुके मसाले, हळद, गरम मसाला, परत तुम्हाला सांगते किचन किंग मसाला, घरचा मसाला, असे अजून दोन तीन प्रकारचे मसाले आहेत, मी ते टाकलेले आहेत. आणि हे वाटण वाटून घेतले आपण. हे आता पूर्ण आपण हलवून घेऊया, पार तेल सुटस तोपर्यंत त्याला परतून घेऊया. आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला, ही नवीन रेसिपी, तर नक्कीच मला एक लाईक आणि सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. आणि कुणी नवीन असेल त्यांनी बी सबस्क्राईब करा बघा. आणि इतकी छान लागते ही भाजी याची. आपण ही शावची भाजी बनवणार आहे. तुम्ही याच्यात अजून बी घालू शकता काजू, कुठं हवरी तीळ, त्याच्यापासून बी अजून खूप छान याला चव लागते एक भाजीला. हे बघा चवीपुरतं मीठ टाकून घेतलं मी. आता याला एकदम छान उकळी आलेली आहे. आता आपण ही म्हणजे फरसाणच आहे, सगळं आहे त्याच्यात मिक्स, मी ह्याची त्याच्यात टाकून देणार आहे बघा. इतकी छान लागते ना, अगदी थोडं असलं ना तरी चालतं, ते एकदम घट्ट होतं. आपला मसाला पूर्ण शिजला आहे ना, मग त्याला लय वेळ ना, आता पाच मिनटं उकळून द्यायचं. हे बघा मी आता काढून दाखवलं आहे, कशी वाटती. चला उद्या अशीच नवीन रेसिपी घेऊ. बाय.